हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज अशा प्रकारची घुंची म्हणा किंवा त्याला पारंपरिक शब्द आहे कुंची, ती कशी शिवायची तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी बघा, एक अस्तरचा कपडा मी इथं कट करून घेतला आहे आणि एक मेन फॅब्रिकचा. आता याची उंची आणि लांबी किती आहे ना ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, आपण उंची घेणार आहोत या कपड्याची साधारणतः नऊ म्हणजे साडेआठ किंवा आठ इंच आपली तयार उंची पाहिजे आणि सोबत चौदा म्हणजे आठ बाय चौदा किंवा नऊ बाय चौदा असा तुम्ही कपडा घेतला तरी चालेल. आता जसं बेबी छोटं मोठं असेल का नाही, हा जो मी शिवते आहे ना ती सहा महिन्यापासून ते दोन वर्षापर्यंत चालेल अशी साईज आहे. तुम्हाला अजून मोठी पाहिजे असेल तर वाढवायची आणि छोटी पाहिजे असेल तर कमी करायची. आता काय करायचं, सरळ ठेवायचा मेन फॅब्रिक, त्याच्यावरती अस्तर ठेवायचा. आपल्याला इथं तिन्ही साईडला शिलाई द्यायची आहे, एका साईडला शिलाई द्यायची नाही आहे. बघा मी तुम्हाला इथं दाखवते ना व्हिडिओमध्ये, सेम तसंच आपल्याला असं तिन्ही साईडला शिलाई देऊन घ्यायचं आहे. हे बघा, असं मी तिन्ही साईडला शिलाई दिली. त्यानंतर हे जे कोने आहेत ना, कोण्यावरती असे तिरकं कट मारायचं, त्याने आपले जे कोने आहेत ना ते व्यवस्थित कोने निघतात. तर बघा आता ओपन केलं आणि कशाच्या तरी मदतीने हे कोने आहेत ना ते व्यवस्थित काढून घ्यायचं, म्हणजे जेवढे तुमचे प्रॉपर कोने निघतील तेवढं ते अजून दिसायला छान दिसेल अशा प्रकारे. तर हे बघा, असं आता मी व्यवस्थित करून घेते. एकदा इस्त्री फिरवून घ्यायची जर जाड कपडा असेल तर, किंवा हाताने प्रेस केलं ना तरी पण चालते, थोडासा जर नॉर्मल कपडा असेल तर, पण टेडामेडा वाकडा तिकडा कपडा असेल तर तुम्ही इस्त्री करून घेऊ शकता. आता आपण जिथे जिथे शिलाई आधी दिली होती तिथेच आपल्याला पुन्हा दाब शिलाई द्यायची आहे वरच्या साईडनं. एका साईडला फक्त आपण पूर्ण ओपन ठेवलेला आहे, तुम्हाला लक्षात येईलच. हे बघा, तिन्ही साईडला मी इथं दाब शिलाई देऊन घेतली. आता ह्याला असं मिडेल बघा व्यवस्थित करते मी, मध्य काढते ह्याचा. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला इथं वरच्या साईडला शिलाई द्यायची असते फिटिंगची, पण ते आपण नंतर देणार आहोत. त्यासाठी आपण आधी जो खाली जो कपडा कट करून घेतला आहे ना खालच्या उंचीसाठी, तो मी तुम्हाला दाखवते. साधारणतः तेरा इंच उंची आहे याची, ही सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि साधारणतः वीस ते एकवीस लांबी होती, मला वाटते की पंचवीस इंच लांबी तुम्ही घ्यायला पाहिजे, कारण मी ज्यावेळेस स्टिच केलं त्यावेळेस मला असं वाटलं की थोड्या अजून एक दोन जर प्लेट झाल्या असताना तर अजून ते जास्त छान दिसलं असतं. आता ह्या पट्टीला सुद्धा मी दोन्ही साईडनी बघा डबल फोल्ड करून पहिल्यांदा कव्हर करून घेते. हे बघू शकता अशा प्रकारे मी इथं दोन्ही साईडनी व्यवस्थित बघा कव्हर करून घेतलं सावकाश एकदम. आणि त्याच्यानंतर मग आता मी त्याला प्लेट टाकून घेणार आहे पूर्ण. हे बघा इथं मी उलटाच कपडा ठेवलेला आहे आणि एकदम छोट्या छोट्या, अजिबात मोठ्या प्लेट टाकायच्या नाही. थोड्या जर तुम्ही मोठ्या प्लेट टाकल्या तर ते खूप फुगतं, त्याच्यामुळे छोट्या छोट्या प्लेट टाकायच्या आणि थोड्या दूर दूर टाकायच्या, जवळजवळ नाही टाकायच्या. साधारणतः मध्ये थोडासा गॅप राहील अशी एक एक प्लेट आपली बसली पाहिजे. आणि या प्लेट टाकताना लक्षात ठेवा की ह्या लांबी एवढा आपल्याला पूर्ण प्लेट रेडी झाल्यानंतर कपडा आपला तयार झाला पाहिजे. जेवढ्या आपली वरच्या पार्टची लांबी आहे तेवढी. हे बघा मी चेक केलं, बरोबर बसत होतं, त्याच्यामुळे मग मी तेवढ्या स्टेप प्लेट टाकून घेतल्या. त्यानंतर आता काय करायचं, हे दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिक आतल्या साईडने असं फोल्ड करायचं आणि इस्त्री करायचं, कारण इस्त्री केलं ना थोडंसं पटकन उरकतं. इथं हाताने प्रेस केलं तरीही चालेल, जसं पॉसिबल आहे तसं करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे. आता आपण जो प्लेट दिला आहे ना तो पार्ट आपल्याला आतमध्ये टाकायचा आहे. हे बघा आतमध्ये, आणि अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं, कव्हर करून घ्यायचं आहे. हळूहळू करायचं, सावकाश, जास्त फास्ट करायचं नाही. जेवढं सावकाश कराल ना तेवढं ते परफेक्ट होईल. हे बघा पूर्ण आपल्या प्लेट जे आहेत ना अगदी प्रॉपर कपडा आपला लागला गेलेला आहे. आतमध्ये व्यवस्थित टक करायचं आणि आपली शिलाई जी आहे ना ती कव्हर करून घ्यायची कडेपर्यंत टिप देऊन. हे बघा, आणि सगळ्यात शेवटी आणि पहिल्यांदा लॉक करायचं म्हणजे ते निघणार नाही. आणि अशा प्रकारे आता हे झालं. आता काय करायचं, दुसरी एक मी एक इंचाची पट्टी घेतली, तिला आता दोन्ही साईडनी बांधण्यासाठी आपण दोऱ्या तयार करूया. त्यासाठी अशी फोल्ड करायची एका साईडने, नंतर दुसऱ्या साईडने दोन वेळा फोल्ड करायची आणि अशा आपल्याला छोट्या दोऱ्या काढून घ्यायच्या आहेत, ज्या आपण प्रत्येकच टोपीला लावतो त्या आपल्याला बांधण्यासाठीच्या दोऱ्या म्हणजे नॉड तयार करून घ्यायच्या आहेत. हे बघा असं सावकाश अशा मी इथं ह्या नॉडसुद्धा तयार करून घेते. जास्त मोठ्या करायच्या नाही, जास्त जेवढा छोट्या द्याल ना तेवढा तो लुक छान दिसतो, जेवढी मोठ्या असेल तेवढं ते खराब दिसतं, त्याच्यामुळे ते परफेक्ट येईल अशी छोटी छोटीच आपल्याला इथं दोऱ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आता ही उलटी करायची घुंची आणि हे बघा अशी सरळ आपल्याला टीप द्यायची आहे. आणि ते तुम्हाला गोंडे वगैरे लावायचे असतील तरीसुद्धा तुम्ही लावू शकता, जशी ज डिझाईन पाहिजे तशी. तर इथं मी डायरेक्ट पॅक करून घेतलं, पहिल्यांदा आणि शेवटी दोनदा लॉक केलं, डबल टिप दिले जेणेकरून लवकर उसवू नये त्यासाठी. आता हे ओपन करायचं आणि हा जो कोना आहे ना तो कोनासुद्धा आपल्याला व्यवस्थित काढायचा आहे, जेणेकरून तो डोक्यावरती अगदी छान असा दिसेल. आणि आता आपण ज्या दोन्ही दोऱ्या तयार करून घेतल्यात ना त्या दोन्ही दोऱ्या बघा अशा प्रकारे आतमध्ये एकदा डबल फोल्ड करायची दोरी, म्हणजे त्याचे धागे निघणार नाही, आणि असे ठेवायचे आणि बरोबर आपल्याला दोन्ही दोऱ्या इथं लॉक करून घ्यायचे.
आता दोन्ही दोऱ्या लॉक झाल्यानंतर इथं मी साधं चिमणीचं जे लटकन असतं ना सिंपल, ते इथं मी देणार आहे, कारण अशा टोपीसाठी ते लटकन छान दिसतं. त्यासाठी मी तर अस्तरचाच जो कपडा होता ना तो वापरलेला आहे, थोडासा पलटी केलं आणि हे बघा अशा प्रकारे इथं मी दोन्ही साईडला दोन अशी लटकन तयार करून घेते. आणि बघू शकता एकदम साध्या सिंपल सोप्या भाषेत मी तुम्हाला इथं कुंचीचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवलंय. अगदी छान फिनिशिंग सहित रेडी झाले, दिसायला सुद्धा सुंदर दिसते आणि घातल्यानंतर सुद्धा खूप छान दिसते. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.